आपण जर पाहिलं तर ऑन स्ट्राईक बबलू शेख, आपल्या लातूर जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील एक नामवंत खेळाडू. दुसऱ्या बाजूला सूरज भिसे, एक लिजेंड, कित्येक दशकाच्या खेळाडूने आपल्या गोलंदाजी फलंदाजीच्या जीवावरती सामने जिंकून दिलेत. आज आपल्या गावासाठी, गावच्या अभिमानासाठी मैदानाच्या आतमध्ये आहे. पहिल्या चेंडूवरती पहिली धाव, दुसऱ्या चेंडूवरती इथे मात्र डॉट चेंडू मैदानाच्या आतमध्ये. एक सुंदर लाजवाब आयोजन आणि नियोजन असणारी स्पर्धा नरसिंह चषक दोन हजार चोवीस. ओहो, परत एकदा ऑफस्टंपच्या बाहेरील चेंडूला इथे कट करण्याचा प्रयत्न होता. बॉल आणि बॅटचा इथे मात्र संपर्क नाही. तुम्ही जर पाहिलं ना तर ही वादळापूर्वीची शांतता आहे. कारण मुरुड संघ, एके अकॅडमी मुरुड संघ जर तुम्ही पाहिलं तर विस्फोटक फलंदाजीसाठी जाणले जातात. पण प्रत्येक दिवसामध्ये एक वेगळी नवीन सुरुवात तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये करावी लागते. ओहो हो, परत एकदा आपला अनुभव इथे मात्र पणाला लावत असताना सूरज भिसे. मित्रांनो, बबलू शेख सारख्या विस्फोटक फलंदाजाला तीन चेंडू लगातार इथे मात्र डॉट टाकण्यात यशस्वी झालाय. चार चेंडू पहिल्या षटकातील इथे टाकले गेलेत. फक्त आणि फक्त एक धाव धाव फलकावरती आहे. एक चांगली सुरुवात जय भवानी क्रिकेट क्लब कोरंगळा संघाकडून इथे मैदानाच्या आतमध्ये आहे. हो हो हो, helicopter straight to the field. हो, इथे झेल निसटला. हा झेल टिपणं गरजेचं होतं. आता हा झेल होता की match. Vishal one of the safest fielder या जय भवानी क्रिकेट क्लब कोरंगळा संघातील, पण आज त्याच्याकडून इथे मात्र चूक झाली आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, सोडा कॅच आणि सोडा ही मॅच, आणि पकडा कॅच आणि जिंका ही मॅच. मैदानाच्या आतमध्ये काय होईल, क्या होगा, क्या होने वाला है, आपण पाहणार आहोत. दोन धावा धावफलकावरती आहेत. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शेष. हा चेंडू इथे विशेष बनवला जाईल का? आखूड टप्प्याचा बॉल आणि त्याचा खरपूस समाचार. चेंडू गेला वन बाउन्स, सीमारेषा पार, चौकार. पहिल्या षटकाचा खेळ संपन्न झाला. आकाश काळे क्रिकेट क्लब मुरुड, माफ करा, अजित काळे क्रिकेट क्लब मुरुड, अर्थातच एके अकॅडमी मुरुड संघाच्या जर आपण पाहिलं तर धावफलकावरती सहा धावा आहेत. कुठलाही विकेट इथे न गमावता. पहिले खरं तर पाच चेंडू अतिशय चांगल्या टप्प्यावरती होते. शेवटच्या चेंडूवरती खरं तर शॉर्ट पिच चेंडू होता, पुल केला. काऊ कॉर्नरला खरं तर पॉवर प्लेचा इथे मात्र पुरेपूर फायदा मैदानाच्या आतमध्ये उचलला गेला. दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय बाबा बाबा पाटील टू बबलू शेख. मैदानाच्या आतमध्ये ही लढत पाहण्यासारखी असणार आहे. पॉवर प्लेचं दुसरं अखेरचं षटक. चेंडू टाकण्याच्या अगोदर खरं तर ऑफस्टंपच्या बाहेर शफल झाले. डीप स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक खूप दुरून चेस आहे. चेंडू सरळ डीप स्क्वेअर लेगला, सीमा रेषा पार, चौका.
अरे दादा सुपला शॉट.
पहिल्या चेंडूवरती आपण पाहतोय बाबा पाटील यांचं सहर्ष असं स्वागत. दुहेरा अंकामध्ये जाणारं धावफलक, धावफलकावरती दहा धावा. हलक्या हाताने, ओ हो, पॉइंटला काय क्षेत्ररक्षण आहे, वा. गौतम is the man. संघासाठी चार धावा वाचवल्यात मित्रांनो. टाळ्यांचा गजर, कौतुकाची थाप मैदानाच्या आतमधून आणि मैदानाच्या बाहेरून सुद्धा. आणि आमच्या तपसे चिंचोली गावातील क्रीडा रसिकांना सांगावं लागत नाही की चांगलं क्षेत्ररक्षण झालंय, चांगली कॅच पकडले, चांगला षटकार गेलाय, टाळ्या वाजवा. ऑटोमॅटिक ते प्रोत्साहन देतात. दहा धावा. क्रिकेटचा देव सचिन रमेश तेंडुलकर सरांचा जर्सी क्रमांक तुम्हाला धावफलकावरती पाहायला मिळेल. ओ हो हो, यावेळेस बबलू शेखच्या स्लॉट मध्ये चेंडू दिलाय आणि चेंडू बाजूच्या धावफलकावरती आपण पाहतोय सोळा धावा. विशाल यांनी सोडलेला झेल संघासाठी किती महागडा पडतोय पहा. त्यानंतर बबलू शेख यांच्या बॅटमधून एक चौकार आला, षटकार आला. संघाची धावसंख्या सोळा धावा. ओ हो हो, परत एकदा आक्रमण. क्षेत्ररक्षक बनेल दर्शक, खिलाडी के मस्तक में दस्तक, छह रन. आपण पाहिलं पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसरा चेंडू डॉट, तिसऱ्या चेंडूवरती षटकार, चौथ्या चेंडूवरती परत षटकार आहे. ओ हो हो, परत एकदा इथे मात्र चांगला कमबॅक. सेकंड स्लिप मध्ये क्षेत्ररक्षक आहे. बावीस धावा धावफलकावरती नोंदवल्या गेल्यात. आपण जर पाहिलं तर दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू.
शेवटचा चेंडू कशा प्रकारचा इथे फटका खेळला जाईल पाहणं गरजेचं आहे. परत एकदा सरळ भिरकावून दिलाय डीप स्क्वेअर लेगला बबलू शेखचा ट्रेडमार्क फ्लिक. खेळ संपन्न झाला. या षटकामध्ये तब्बल बावीस धावा आल्या. संघाची धावसंख्या जर पाहिलं तर दोन षटकांचा खेळ संपन्न झाला विदाऊट एनी लॉस. तब्बल अठ्ठावीस धावा धावफलकावरती नोंदवल्या गेल्या. पहा एक झेल तुम्हाला किती महागडा पडला. मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता तब्बल बावीस धावा इथे बबलू शेख यांच्या बॅटमधून या पाठीमागच्या षटकामध्ये पाहायला मिळाल्या. एका बाजूला नागेश देवकर, दुसऱ्या बाजूला बबलू शेख, ही जोडी मैदानाच्या आतमध्ये कमाल धमाल प्रेक्षकांची मनं जिंकत असताना, तर दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर सूरज भिशे पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त सहा धावा दिल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये पाहायचंय कशा प्रकारची गोलंदाजी केली जाईल. आणि आमचे तपसे चिंचोली गावचे शक्तीदादा शक्ती डॉन यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. डॉन डॉन हार्दिक हार्दिक आपलं स्वागत आहे. मला वाटते डॉन माझ्यावरती आज नाराज आहेत. नाही नाही दादा, खाली बघून फक्त. ओ हो हो, परत एकदा आक्रमण, चेंडू सरळ सीमा रेषा पार, षटकार. परत एकदा फटका सुरेख, तिथे डीप मध्ये क्षेत्ररक्षण आहे. बाळू सुंदररित्या चेंडूला अडवत आहेत, फेकी सुरेख आहे, कारण आता फील्ड रिस्ट्रिक्शन खुललेलं आहे. आपण जर पाहिले तर डीप मध्ये प्रोटेक्शन आहे. धावफलकावरती एका धावेने वाढ होते आहे. पस्तीस धावा आता धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. सहा षटकांचा सामना आहे, कोण जिंकणार? दादा बाहेर आहे. अ छोटू, चला सामना सुरू करून घ्या. पस्तीस धावा धावफलकावरती, तिसऱ्या षटक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ आहे. ओ हो, इथे फटका फसलाय, परत एकदा इथे झेल निसटला. आज नशिबाची साथ बबलू शेख यांच्या सोबत पाहायला मिळते. सदोतीस धावा.
दमदार बोलतो.
परत एकदा चेंडू सरळ झालाय डिक्लेरेशन झोन मध्ये. आपण जर पाहिलं तर बबलू शेख यांना जीवनदान दिलं गेलं. त्यानंतर ते आक्रमक फटकेबाजी करताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाले. आता जर तुम्ही पाहिलं तर वैयक्तिक बारा चेंडूवरती तब्बल सत्तावीस धावा बबलू शेख यांच्या बॅटमधून आल्या आहेत. दुसऱ्या बाजूला नागेश देवकर चार चेंडूवरती बारा धावा आणि संघाची धावसंख्या जर पाहिली तर तब्बल एकोणचाळीस धावा. पहा मित्रांनो, माणसाला चुकणं आणि शिकणं गरजेचं आहे. जर सातत्याने आपण एक जर त्या चुका परत परत करत राहू तर तुम्हाला अपयश येणार आहे, हे इथे मात्र अटळ आहे. चांगला कमबॅक सुद्धा माणसाला करता येणं गरजेचं आहे. ओ हो हो, यावेळेस स्टँड अँड डिलिव्हर षटकार. जबरदस्त फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. बबलू शेख ऑन फायर. मित्रांनो, अशा फलंदाजाला तुम्ही संधी देऊ शकत नाही. पंचेचाळीस धावा धावफलकावरती आहेत. तिसऱ्या षटकातील अखेरचा चेंडू, अखेरचा बॉल मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस पंच इथे मात्र दंडित करतायत. दोन्ही हात जमिनी समांतर करत अवांतर धावेचा इशारा आमच्यापर्यंत कळवतायत. एका धावेने जर पाहिलं तर धावफलकावरती वाढ होऊन धावफलकावरती पाहायला मिळत आहेत त्या शेहेचाळीस धावा. एकही विकेट न गमावता एक चांगली विस्फोटक आश्वासक सुरुवात मैदानाच्या आतमध्ये इथे बबलू शेख यांनी करून दिलेली आहे. इथे डिक्लेरेशन झोन मध्ये चेंडू जातोय. तीन षटकांचा खेळ संपन्न झाला. धावफलकावरती अठ्ठेचाळीस धावा विदाउट एनी लॉस. पाहिलं तर तीन षटकांचा खेळ संपन्न झाला. आमचे स्कोरर मित्र खिजीरभाई तांबोळे आमच्याकडे माहिती पुरवत आहेत. पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त सहा धावा होत्या. दुसऱ्या षटकामध्ये जर आपण पाहिलं तर तब्बल बावीस धावा आल्या आणि तिसऱ्या षटकामध्ये जर आपण पाहिलं तर तब्बल वीस धावा इथे मात्र खर्च झालेले आहेत.
अठ्ठेचाळीस धावा बिनबाद धावफलकावरती आहेत. बाबा पाटील यांच्या हातामध्ये परत एकदा संघनायकाने बॉल सोपवलाय. ही जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती दिलेली आहे. आता पाहायचंय कशा प्रकारची गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून इथे केली जाईल. उपस्थित सर्व प्रेक्षकांचं मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. यावेळेस आपण पाहतोय फटका सुरेख, राज तिथे मिडॉनला क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळत आहे. चेंडू अडवला गेलाय, कुठली धाव तिथे मात्र मिळणार नाही. एक आगळं वेगळं खरं तर टिपिकल फील्ड सेटअप मैदानाच्या आतमध्ये केलं गेलंय. चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन, स्लोअर वन चेंडू मैदानाच्या आतमध्ये. आणि माझा मित्र राहुल सुद्धा मैदानावरती मला वाटतंय डान्स करत करत पोहोचलेला आहे. राहुल सोबत रोहित सुद्धा आलेला आहे. आता आपापली जबाबदारी घ्या. मैदानाच्या चहू बाजूला राहुल सर, राहुल, रोहित सगळेजण गँग उभी राहा. एकोणपन्नास धावा धावफलकावरती आहेत. ओहो, यावेळेस फटका सुरेख, सरळ चेंडूला पाठवून दिलं काऊ कॉर्नर रिजन मध्ये, सीमारेषेच्या बाहेर षटकार. ए के क्रिकेट क्लब मुरुड संघाच्या पन्नास धावा इथे पूर्ण होत आहेत आणि तब्बल पंचावन्न धावा स्कोरबोर्डवरती पाहायला मिळत आहेत. पहिल्या दोन चेंडूवरती जरूर एक सिंगल आली, पण तिसऱ्या चेंडूवरती इथे मात्र आक्रमण चढवलं गेलं आणि big blast with powerful hand षटकार इथे मात्र पाहायला मिळाला.